नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या राज्य प्रदेश सरकारने किंवा केंद्रशासित प्रदेश सरकारने महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी you special नावाच्या बसेस सुरू केलेल्या आहेत? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर दिल्ली या केंद्रशासित प्रदेश सरकारच्या अंतर्गत महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी you special buses या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? खर्च विभागातील म्हणजेच एक्सपेंडिचर डिपार्टमेंटमधील लेखा नियंत्रक जनरल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, टी सी ए कल्याणी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? टी सी ए कल्याणी असं त्यांचं नाव आहे. खर्च विभागातील लेखा नियंत्रक जनरल म्हणून यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पहिलाच प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात. तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण एकदा चर्चा करूया. ज्या काही नवनवीन अपॉइंटमेंट झालेल्या आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. इंग्लंड आणि वेल्समधील सर्वात कमी वयाच्या सॉलिसिटर म्हणून कृषांगी मेश्राम यांची नियुक्ती. बॉक्सिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष अजय सिंग. टाटा सन्स संचालक बनले आहेत नोएल एन टाटा. चलनविषयक धोरण समितीचे पदसिद्ध सदस्य इंद्रनील भट्टाचार्य. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अनिश दयाल सिंग. फसाईचे नवीन सीईओ रजित पुनानी. I am एफच्या कार्यकारी संचालकपदी उर्जित पटेल. एन सी सी संचालनालय महाराष्ट्राचे अतिरिक्त महासंचालक विवेक त्यागीजी. दिल्ली पोलीस आयुक्त बनले सतीश गोलचा आणि खर्च विभागातील लेखा नियंत्रक जनरल म्हणून टी सी ए कल्याणी यांची नियुक्ती. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. दरवर्षी राष्ट्रीय वन्यजीव दिवस म्हणून केव्हा साजरा करण्यात येत असतो? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आजच्याच दिवशी चार सप्टेंबरला दरवर्षी आपण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय वन्यजीव दिवस, नॅशनल वाईल्ड लाईफ डे म्हणून आपण सेलिब्रेट करत असतो. याच्या मागचा उद्देश आणि थीम लिहून घ्या.
प्राण्यांच्या संरक्षण आणि संवर्धनाविषयी जागरूकता वाढवण्यासाठी तसेच वन्यजीवांच्या धोक्यांवरती प्रकाश टाकण्यासाठी हा दिवस आपण दरवर्षी चार सप्टेंबरला साजरा करत असतो. आणि दोन हजार पंचवीसची थीम आहे wild life conservation finance investing in people and planet, अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीससाठी. ठीक आहे, तर राष्ट्रीय वन्यजीव दिवस कधी असतो? चार सप्टेंबरला. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल, तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी अठ्ठावीस सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, In a Praise of Coalition Politics नावाचं पुस्तक आहे, हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मनोज के झा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मनोज के झा असं त्यांचं नाव आहे. In a Praise of Coalition Politics नावाचं पुस्तक आहे, त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. प्रश्न आहे लेखक आणि पुस्तकासंदर्भात, तर लगेच नवनवीन प्रकाशित झालेले जे काही बुक्स आहेत त्यांचे जे काही ऑथर आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, Policing and Crime Trends in India Dinesh Kumar Gupta, The Conscience Network Sugat Srinivasaraju, M S Swaminathan The Man Who Fed India Priyamvada Jaykumar, The Weight Loss Revolution Weight Loss Drugs and How to Use Them Doctor Ambrish Mithal आणि शिवम विज यांनी, Gunned Down Murder of an Olympic Champion Sandeep Mishra यांनी लिहिलं आहे, वाय the constitution matters न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड यांनी लिहिलेलं आहे, जस्टिस डिनाइड जस्टिस लॉस्ट हे पुस्तक लिहिलं आहे कांचन चक्रवर्ती यांनी आणि In Praise of Coalition Politics हे पुस्तक लिहिलं आहे मनोज के झा यांनी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, ई मोबिलिटीला प्रोत्साहन देण्यासाठी भारताने कोणत्या देशासोबत या ठिकाणी फ्रेंडशिप इनिशिएटिव्ह, दोस्ती इनिशिएटिव्ह सुरू केलेला आहे उपक्रम? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नॉर्वे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ई मोबिलिटीला प्रोत्साहन देण्यासाठी भारताने नॉर्वे देशासोबत दोस्ती इनिशिएटिव्ह नावाचा उपक्रम सुरू केलेला आहे. उद्दिष्ट काय आहे? तर शहरी ई मोबिलिटी सोल्युशनचा अवलंब वेगवान करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. आणि हा जो काही नॉर्वे आहे या देशाबद्दल सांगायचं म्हटलं तर युरोपमधील देश आहे, राजधानी आहे ओस्लो, चलन वापरलं जातं नॉर्वेजियन क्रोन, वर्तमानमधील किंग आहेत नॉर्वेचा हॅराल्ड पाचवा आणि वर्तमानमधील पंतप्रधान आहेत जोनास गहर स्टोर असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, दोन हजार पंचवीसच्या ब्रिक्स सी सी I आरोग्य सेवा शिखर परिषदेचा विषय काय होता, म्हणजेच थीम काय होती? तर लिहून घ्या पर्याय क्रमांक D, bridging tradition and innovation, बरोबर, परंपरा आणि नवप्रक्रम यांना जोडणे. या ठिकाणी हे जे काही ब्रिक्स सी सी I आरोग्य सेवा शिखर परिषद झाली याच्यामध्ये फोकस केलेले जे काही एरियाज होते ते कोणकोणते होते? आयुर्वेद, योग आणि निसर्गोपचार यांचे आधुनिक आरोग्य सेवेशी एकत्रीकरण करून रुग्ण केंद्रित आरोग्य सेवा प्रणाली प्रदान करणे हा याच्या मागचा मेन पर्पज होता. मला कमेंट करून सांगा हे जे काही ब्रिक्स आहे याच्यामध्ये एकूण मेंबर कंट्रीची संख्या किती आहे आणि ब्रिक्समधील जे काही मेंबर्स आहेत त्यांची नावे काय आहेत, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करून दाखवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, मत्स्य शक्ती प्रकल्प हा जो काही प्रकल्प आहे, प्रोजेक्ट आहे, कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मत्स्यपालन आणि जलसंवर्धन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मत्स्यपालन आणि जलसंवर्धन या क्षेत्राशी संबंधित आहे मत्स्य से शक्ती प्रकल्प, बरोबर. याच्या मागचं उद्घाटन कोणी केलेलं आहे? तर श्री जॉर्ज कुरियन म्हणजेच केंद्रीय मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय राज्यमंत्री यांनी शाश्वत मत्स्यपालन आणि मत्स्यपालनाला प्रोत्साहन देणे, मासे उत्पादन आणि उत्पादकता वाढवणे आणि मच्छीमारांसाठी रोजगार आणि उत्पन्न निर्माण करणे या दोन तीन उद्देशाने या ठिकाणी मत्स्य शक्ती प्रकल्प या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. ठीक आहे. तर हा जो काही प्रोजेक्ट आहे, प्रकल्प आहे, मत्स्यपालन आणि जलसंवर्धन या क्षेत्राशी निगडीत आहे, संबंधित आहे. पुढचा प्रश्न, टपाल विभागाने अलीकडेच भारतातील डिजिटल ॲड्रेसिंग सिस्टमला पुढे नेण्यासाठी कोणत्या कंपनीसोबत सामंजस्य करार केलेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मॅप माय इंडिया म्हणजेच मॅपल्स या कंपनीसोबत या ठिकाणी टपाल विभागाने या कंपनीसोबत सामंजस्य करार केलेला आहे. उद्देश काय? तर भारताची डिजिटल ॲड्रेसिंग सिस्टम मजबूत करणे, मॅप माय इंडिया डी ओ पीच्या नो your डिजिपिन ॲपसाठी वेब्स मॅप प्रदान करणार आहे. तर अधिक अचूक आणि प्रमाणित पोस्टल पत्ता साकारण्यासाठी हा करार करण्यात आला आहे. आणि हे जे काय मॅप माय इंडिया आहे हे डिजिटल नकाशे, भूस्थानिक सॉफ्टवेअर आणि स्थान आधारित I O T तंत्रज्ञानाचा भारतातील आघाडीचा प्रदाता आहे. त्याच्यामुळे या कंपनीसोबत सामंजस्य करार करण्यात आलेला आहे. सिंपल गोष्ट आहे, टपाल विभागाने करार केला आहे भारतातील डिजिटल ॲड्रेसिंग सिस्टमला पुढे नेण्यासाठी. पुढचा प्रश्न, अडुसष्टावी राष्ट्रकुल संसदीय परिषद कोठे आयोजित केली जाणार आहे? तर पर्याय क्रमांक ए बार्बाडोस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बार्बाडोस या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो अडुसष्टाव्या क्रमांकाची जे काही राष्ट्रकुल संसदीय परिषद आहे, इंग्रजीमध्ये सांगायचं म्हटलं तर कॉमनवेल्थ पार्लिमेंटरी कॉन्फरन्स आहे ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हची, ती या ठिकाणी ब्रिज टाउन म्हणजेच बार्बाडोस या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे. ज्याच्यामध्ये भारताचे प्रतिनिधित्व कोण करणार आहेत तर ओम बिर्लाजी करणार आहेत. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. प्रश्न आहे समिटबद्दल, परिषदेबद्दल. तर लगेच झालेल्या आणि होणाऱ्या ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या परिषद आहेत, समिट्स आहेत, त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एकावन्नाव्या क्रमांकाची वार्षिक जी सेवन शिखर परिषद कॅनडामध्ये, कॉप तेहतीस दोन हजार अठ्ठावीसमध्ये भारतामध्ये, दोन हजार सव्वीसमध्ये ब्रिक्स शिखर परिषद भारतामध्ये, बॉन हवामान बदल परिषद जर्मनीमध्ये, सातवे हेलिकॉप्टर आणि लघु विमान शिखर परिषद पुण्यामध्ये, पहिला एशियन भारत क्रूज संवाद चेन्नईमध्ये, क्वाड दोन हजार पंचवीसची बैठक भारतामध्ये, ग्रीन हायड्रोजन समिट दोन हजार पंचवीस आंध्र प्रदेशमध्ये, ए I impact summit दोन हजार सव्वीस भारतामध्ये, पंचवीसावे शांघाय शिखर परिषद चीनमध्ये, तर अडुसष्टावी राष्ट्रकुल संसदीय परिषद बार्बाडोस या ठिकाणी. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाने भारतीय कामगारांसाठी दहा लाख रोजगाराच्या संधी उघडलेल्या आहेत? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर रशिया या देशाने इंडियन जे काही एम्प्लॉईज आहेत, बरोबर की नाही, वर्क लेबर्स आहे, फोर्स आहे, यांच्यासाठी जवळपास दहा लाख रोजगाराच्या एम्प्लॉयमेंटच्या या ठिकाणी ऑपॉर्च्युनिटीज या ठिकाणी ओपन केलेल्या आहेत. दोन पॉईंट लिहून घ्या. दोन हजार पंचवीसच्या अखेरीस भारतीय कामगारांसाठी त्यांच्या औद्योगिक क्षेत्रातील पदे भरण्यासाठी अत्यंत कुशल कामगारावर लक्ष केंद्रित करून त्यांच्या लक्षणीय कामगार कमतरतेची पूर्तता करण्यासाठी संधी उपलब्ध करून देणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. आणि रशियामध्ये पात्र कामगारांच्या वाढत्या मागणीला प्रतिसाद म्हणून हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. तर रशिया या देशाने आपल्या भारतीय कामगारांसाठी जवळपास दहा लाख रोजगाराच्या संधी उघडलेल्या आहेत. रशिया अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन, राजधानी आहे मॉस्को, चलन वापरलं जातं रशियन रुबल. पुढचा प्रश्न, कोणत्या बँकेने नवी दिल्लीमध्ये स्टार्टअपला समर्पित पहिली शाखा उघडलेली आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पी एन बी बँक हा जो काही टाईप आहे तो कोणता टाईप आहे? या बँकेची पहिली स्टार्टअप केंद्रित शाखा आहे, म्हणजे जी की फक्त स्टार्टअपवरती या ठिकाणी लक्ष असणार आहे त्या बँकेचं. याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे? तर स्टार्टअपसाठी विशेष बँकिंग आणि वित्तीय सेवा प्रदान करणे या उद्देशाने पी एन बी बँकेने नवी दिल्लीमध्ये स्टार्टअपला समर्पित त्यांची पहिली ब्रँच या ठिकाणी ओपन केलेली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या कंपनीने नॅनो बनाना नावाचं एक साधन इन्स्ट्रुमेंट डेव्हलप केलेलं आहे, विकसित केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी गुगल डीपमाइंड. काय? गुगल डीपमाइंड या कंपनीने नॅनो बनाना नावाचं इन्स्ट्रुमेंट साधन विकसित केलेलं आहे. त्याचं कार्य काय असणार आहे? तर ए आय आधारित प्रतिमा संपादन आणि निर्मिती साधन म्हणून काम करणं हे त्याच्या मागचं मेन पर्पज असणार आहे. आणि हे जे काही गुगल डीपमाइंड आहे हे काय आहे? एक ब्रिटिश अमेरिकन ए आय संशोधन प्रयोगशाळा जी अल्फाबेट इंकची उपकंपनी म्हणून काम करते, ज्याचं वर्तमानमधील सी ई ओ आहेत डेमिस हसाबिस असं त्यांचं नाव आहे. शेवटचा प्रश्न, कॅनडामध्ये भारताचे पुढील उच्चायुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए दिनेश के पटनायक असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? दिनेश के पटनायक असं त्यांचं नाव आहे. कॅनडामध्ये भारताचे पुढील, अ, या ठिकाणी उच्चायुक्त म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होत आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, एस सी ओ म्हणजे शांघाय सहकार्य संघटना, शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनची पंचवीसावी राष्ट्रप्रमुखांची बैठक कोठे आयोजित करण्यात आलेली होती? भारत, रशिया, चीन की दक्षिण आफ्रिका? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काही हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.